नमस्कार, मी आचल स्वागत करते तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत सोया चाप. सोया चापची अगदी परफेक्ट रेसिपी मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे आणि एकदा जरी तुम्ही या पद्धतीने सोया चाप बनवला तर तुमचे सोया चाप कधीच बिघडणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण आता सोया चाप बनवायला सुरुवात करूया.
सोया चाप बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो मैदा घेतलेली आहे. आता आपल्याला या मैद्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी इथे एक चमचपेक्षा थोडा कमी मीठ टाकलेली आहे. मैद्यात मीठ टाकल्यानंतर आता या मिठाला या मैद्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि छान असं मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला हा मैदा भिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी इथे लागलं लागलं पाणी टाकून हा मैदा मिक्स करून घेणार आहे आणि छान असं भिजवून घेणार आहे. एका वेळेस खूप सारा पाणी नाही टाकायचं आहे आपल्याला, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हा मैदा भिजवून घ्यायचा आहे आणि याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे आपण पोळीसाठी गोळा तयार करतो म्हणजे पोळ्या बनवण्यासाठी कणिक भिजवतो त्याच प्रकारे आपल्याला हा मैदा भिजवून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला थोडा थोडा पाणी टाकून छान असा एक याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकदम घट्ट गोळा तयार करायचा नाही, मीडियम गोळा तयार करायचा आहे. तर बघू शकता या प्रकारे आपण मैद्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला या गोळ्याला झाकून ठेवायचं आहे अर्ध्या तासासाठी, तीस मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. त्याचबरोबर आता मी इथे सोयाबीन घेतलेली आहे. शंभर ग्राम सोयाबीन आहे तिथे, तुम्ही यापेक्षा कमी पण घेऊ शकता. मी इथे सोयाबीनचा जास्तच वापर केलेला आहे. मार्केटमधले जे सोया चाप असतात त्याच्यामध्ये सोयाबीन कमी असतो आणि मैदा जास्त असतो, तर मी इथे मैद्याच्या प्रमाणात सोयाबीन थोडे जास्त घेतलेले आहेत. तर आता याच्यामध्ये मी गरम पाणी टाकलेले आहे आणि गरम पाण्यामध्ये आपल्याला तीस मिनिटं म्हणजे अर्धा तास या सोयाबीनना भिजवत ठेवायचं आहे, सोयाबीन वड्यांना. तीस मिनिटानंतर बघू शकता सोयाबीन वड्या छान अशा भिजलेल्या आहेत. आता आपल्याला या सोयाबीन वड्यांना छान असं पिळून घ्यायचं आहे. बघू शकता यामधला सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि आता याच प्रकारे आता आपल्याला सर्व सोयाबीन वड्या ह्या पिळून घ्यायच्या आहेत आणि अलग काढून घ्यायच्या आहेत पाण्यामधून. काही वेळानंतर बघू शकता सर्व सोयाबीन वड्या छान अशा पिळून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला यांना बारीक करून घ्यायचं आहे. तर एकदम याचा पेस्ट वगैरे काही करायचं नाही आहे, पाणी न टाकता असंच फक्त सोयाबीन वड्याच ह्या बारीक करून घ्यायच्या आहेत आपल्याला. दरदऱ्या वाटून घ्यायच्या आहेत. बघू शकता या प्रकारे, एकदम जास्त बारीक करायचे नाहीत. आता आपण ह्या सोयाबीनच्या चुऱ्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया, एका ताटामध्ये.
बघू शकता आता याच प्रकारे आपण ह्या सर्व सोयाबीनचा चुरा करून घेतलेला आहे. आता या सोयाबीनच्या चुऱ्याला आपल्याला दोन तासांसाठी असंच ठेवायचं आहे फॅनखाली, म्हणजे या चुऱ्यामधला ओलसरपणा निघून जाणार. आणि आता आपण मैदा बघूया. मैदा पण आपण अर्ध्या तासासाठी ठेवलेला होता झाकून आणि बघू शकता हा मैदा पण छान असा तयार झालेला आहे. बघू शकता किती छान असा स्ट्रेचेबल झालेला आहे. आता आपल्याला या मैद्याला छान असं मळून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटं असंच मळत राहायचं आहे या मैद्याला, म्हणजे यामधला ग्लुटन ॲक्टिवेट होणार. छान असं मळून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. पाच सहा मिनिटांनंतर बघू शकता मैदा छान असा मळून घेतलेला आहे. आता आपल्याला हा मैद्याचा गोळा एका वाट्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर मी इथे एक मोठा वाटा घेतलेली आहे आणि या वाट्यामध्ये हा मैद्याचा गोळा टाकलेली आहे. आता आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे आणि सोप्या भाषेत म्हटलं तर या मैद्याला धुवून घ्यायचं आहे, म्हणजे यामधला ग्लुटन वेगळा होणार. बघू शकता या प्रकारे धुवून घ्यायचा आहे. आणि आपल्याला हा जो पाणी आहे तो पाच ते सहा वेळा जोपर्यंत यामधला ग्लुटन निघत नाही तोपर्यंत चेंज करत राहायचा आहे. तर बघू शकता मी सहा सात वेळा यामधला पाणी चेंज केलेली आहे आणि आता या मैद्यातला आपल्याला ग्लुटन मिळालेला आहे. बघू शकता या प्रकारे हा ग्लुटन मिळालेला आहे. आता आपल्याला या ग्लुटनला एका चाळणीमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे यामधला पाणी निघून जाणार. तर मी हे दीड दोन तासासाठी असंच ठेवणार आहे, म्हणजे यामधला जो पण एक्स्ट्राचा पाणी असेल तो निघून जाणार. दोन तासानंतर बघू शकता यामधला छान असा पाणी निघालेला आहे पूर्णपणे. आता आपल्याला हा जो ग्लुटन आहे तो एका वाट्यात काढायचा आहे आणि बघू शकता किती छान असा स्ट्रेचेबल झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये जो आपण सोयाबीनचा चुरा ठेवलेला होता तो चुरा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. चुरा पण छान असा सुकलेला आहे, दोन तास आपण या चुऱ्याला पण ठेवलेला होता. बघू शकता या प्रकारे छान असा मिक्स करून मळून घ्यायचा आहे. आता इथे थोडं मेहनतीचं काम आहे, थोडं ताकद लावून याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे हा छान असा मिक्स होणार. बघू शकता या प्रकारे. आणि थोडं थोडं करून आपल्याला चुरा टाकायचा आहे. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पण टाकू शकता, म्हणजे हा ग्लुटन टाकायचा आणि थोडा थोडा चुरा टाकून मिक्सर सुरू करत जायचा, म्हणजे ऑन ऑफ करत जायचा, पल्स मोडवर मिक्सर सुरू करायचा, म्हणजे हा मिक्स होऊन जाणार. तर मी इथे हातानेच मिक्स करत आहे, हाताने मिक्स करायला थोडी जास्त मेहनत तर लागणारच. तर बघू शकता काही वेळानंतर सर्व चुरा छान असा यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता याला आणखीन काही वेळ छान असं मळून घ्यायचं आहे.
काही वेळानंतर बघू शकता छान असा मळून घेतलेला आहे आणि याचा एक गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला या गोळ्याचे लहान लहान गोळे करायचे आहेत आणखी, म्हणजे आपण पोळीला जसं गोळा करतो त्यापेक्षा मोठा गोळा करायचा आहे. तर बघू शकता मी या गोळ्याचे तीन गोळे करून घेणार आहे. सारख्या आकाराचे आपल्याला तीन गोळे करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आता आपल्याला हे गोळे लाटून घ्यायचे आहेत. लाटून म्हणजे आपल्याला पसरवून घ्यायचे आहेत. लाटण्याने जमत नसेल तर तुम्ही हाताने पण करू शकता. तर बघू शकता मी थोडंफार या लाटण्याने करून घेत आहे आणि त्यानंतर हातानेच करणार आहे. बघू शकता किती छान असं स्ट्रेचेबल झालेलं आहे. याचे एकदम परफेक्ट सोया चाप बनणार आहेत. बघू शकता हाताने असं पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला याला कापून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर याच प्रकारे आपण हे पूर्ण कापून घेऊया. बघू शकता तुम्ही कापून झाल्यानंतर आता आपल्याला आईस्क्रीम स्टिक घ्यायचे आहेत. बघू शकता ह्या आईस्क्रीमच्या काड्या आहेत आणि आता या आईस्क्रीमच्या काड्यांना असं गुंडाळून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं गोल असं गुंडाळून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान असं स्ट्रेचेबल झालेलं आहे. एकदम परफेक्ट आपला हा मैद्याचा आणि सोयाबीनचा डो तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा परफेक्ट जाळीदार आणि स्ट्रेचेबल तयार झालेला आहे. बघा तुम्ही एकदम परफेक्ट झालेला आहे. बघू शकता किती छान असं हे एकदम परफेक्ट स्ट्रेचेबल तयार झालेलं आहे. आता आपण आणखीन याच्यामध्ये गुंडाळून घेऊया. तर बघू शकता हा एक आपला सोया चाप तयार झालेला आहे. आता याच प्रकारे आपण हे सर्व तयार करून घेऊया. सर्व सोया चाप तयार झालेले आहेत. आता आपल्याला यांना शिजवून घ्यायचं आहे. तर शिजवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आधी पाणी गरम व्हायला ठेवायचं आहे. बघू शकता पाणी गरम व्हायला ठेवलेली आहे मी. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला हे सोया चाप टाकून घ्यायचे आहेत.
आणि आठ ते दहा मिनटं यांना शिजवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती गॅस ठेवायची, एकदम फुल करायची नाही आहे. आठ दहा मिनिटांनंतर बघू शकता हे सोया चाप छान असे शिजून वर आलेले आहेत. बघू शकता फुगलेले आहेत. आणि बरोबर मी इथे दहा मिनटं ठेवलेली होती गॅसवरती आणि मीडियम गॅसवरतीच ठेवलेली होती. मीडियम किंवा स्लो गॅसवरतीच आपल्याला यांना शिजवून घ्यायचं आहे, फुल गॅस करायची नाही आहे. तर बघू शकता हे सोया चाप एकदम परफेक्ट तयार झालेले आहेत. आता आपण या सर्वांना काढून घेऊया. सर्व सोया चाप आपण काढून घेतलेले आहेत. आता आपण यांना थंड होऊ देऊया. आणि बघू शकता तयार झालेले आहेत आपल्या घरच्या घरी सोया चाप. आता मी तुम्हाला हा एक सोया चाप काढून दाखवते आणि कापून पण दाखवणार आहे. बघू शकता किती परफेक्ट तयार झालेला आहे. आणि जे तुम्हाला वर ओलसरपणा जाणवत असेल, म्हणजे या सोया चापचा जो वरचा भाग आहे तिथं ओलसरपणा जो जाणवत असेल ते हे थोडे गरम आहेत म्हणून ते तसं दिसत आहे तुम्हाला. पूर्णपणे थंड झाल्यावर तो ओलसरपणा दिसत नाही. बघू शकता किती परफेक्ट एकदम स्पंची झालेले आहेत. बघू शकता तुम्ही याचा जाळीदारपणा एकदम परफेक्ट सोया चाप तयार झालेले आहेत. खूपच सोप्या पद्धतीने आणि खूपच परफेक्टली मी सोया चाप कसे बनवायचे तेच तुम्हाला सांगितलेले आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ बघितलात आणि या प्रकारे जर हे सोया चाप बनवला तर तुमचे सोया चाप कधीच बिघडणार नाही. तर एकदा तरी या पद्धतीने सोया चाप नक्की बनवा. तुम्ही या सोया चापना स्टोअर पण करून ठेवू शकता. यांना छान असं थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर फ्रीजरमध्ये तुम्ही पंधरा ते वीस दिवसासाठी आरामात स्टोअर करून ठेवू शकता. आणि जेव्हा तुम्हाला बनवायचं असेल, म्हणजे यांची भाजी वगैरे काही बनवायची असेल तेव्हा तुम्ही यांचा वापर करू शकता. आणि या व्हिडिओच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सोया चापची भाजी कशी बनवायची तो व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे सोया चापच्या भाजीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचणार. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. याच प्रकारे तुमचा सपोर्ट असू द्यात. धन्यवाद.